हिंदूंचा श्रावण महिन्यातील हा पवित्र महिना आणि या पवित्र महिन्यामध्ये हिंदू प्रत्येक सण उत्सव या महिन्यात साजरे होतात आणि त्याला धरूनच हिंदूंच्या सर्व शुभ उपक्रमाचं उद्घाटन आणि पूजा अर्चा सगळ्या या दिवसात होतात. म्हणून या महिन्यात शिवाची आराधना ही केली जाते आणि शिवाची आराधना करण्यासाठी प्रत्येकजण पवित्र ग-, जलाने शिवाचे आराधना करत असतो, शिवाचे अभिषेक करत असतो आणि त्यामुळेच या शहरात सुद्धा बऱ्याच जण आपले आपले स्वतंत्र हिंदू संघटना आपापल्या पद्धतीने कावड यात्रा घेऊन पवित्र जल घेऊन शिवाची आराधना करून शिवाचा अभिषेक करत असतात आणि त्यामुळेच या सगळ्या कावड यात्रेचं एकत्रीकरण व्हावं या भूमिकेतून मोठी कावड यात्रा महाराष्ट्राच्या समृद्धीच्या दृष्टिकोनातून ही निघावी या भूमिकेतून सर्व हिंदू संघटनांना एकत्र करून ही मोठी कावड यात्रेचं आयोजन केलं. ही कावड यात्रा उद्या दिनांक चार दिनांक एकोणीस तारखेला मंगळवारी ठीक चार वाजता रामेश्वर मंदिरा सुरेवाडी जाधववाडी येथील रामेश्वर महादेव मंदिरापासून सुरुवात होऊन टी व्ही सेंटर येथे आपले ख्यातनाम पूजनीय हरिभक्त पारायण रामगिरी महाराज यांच्या हस्ते त्याची पूजा होईल कावड यात्रेची. तिथून कावड यात्रेला सुरू होईल. प्रमुख आकर्षण म्हणजे ती ही कावड यात्रा जवळपास आठ ते दहा हजार युवक आणि महिलांची असेल आणि त्यामुळं एवढी मोठी कावड यात्रा ही पहिलीच कावड यात्रा सं-, छत्रपती संभाजीनगरमधील आहे. यात प्रमुख आकर्षण म्हणून विविध राज्याचे काही कलाकार बोलवलेले आहे, ज्याच्यात खऱ्या अर्थानं शिवपुराणामधलं तांडव नृत्य आहे, तसंच वेगवेगळे मोठमोठे सोळा उंचीच्या महादेव बनवलेले आहे आणि हे प्रमुख आकर्षण वेगवेगळ्या प्रकारचं या यात्रेत तुम्हाला दिसून येईल. निश्चितपणे ही यात्रा टी व्ही सेंटरपासून अब्दुल कलाम रिसर्च सेंटरच्या त्या मधल्या रस्त्याने जाऊन हिमायतबाग, हिमायतबागपासून दिल्ली गेट आणि दिल्ली गेटपासून शहागंज गांधी पुतळा, गांधी पुतळ्यापासून सिटी चौक, सिटी चौकपासून गुलमंडी आणि गुलमंडीपासून औरंगपुरा मार्गे खडकेश्वरच्या महादेव मंदिरात या पवित्र जलपूजना पूज जलाने त्यांचं पूजन अभिषेक महादेवाचं होईल आणि तिथं या यात्रेचा समारोप होईल.
मुख्यमंत्री येणार आहेत मुख्यमंत्री येणार आहेत.